सरपंच मीनाताई पांडव, संस्था सचिव बाबासाहेब नेमाने, डॉक्टर गणेश आदींनी फीत कापून आनंदनगरीचे उद्घाटन केले. ही आनंदनगरी गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील श्री स्वामी समर्थ विद्यालयात आयोजित करण्यात आली होती.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव बाबासाहेब नेमाने होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लासूर स्टेशनच्या सरपंच मीनाताई संजय पांडव, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष पाटील जाधव, उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य नारायण अप्पा वाकळे, माणिक हॉस्पिटलचे संचालक डॉ.गणेश जाधव, नम्रता दोंडे आदींनी फीत कापून आनंदनगरीचे उद्घाटन केले. अध्यक्षीय भाषणात बोलताना संस्थेचे सचिव बाबासाहेब नेमाने म्हणाले की, शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक व सामाजिक व्यवहाराचे ज्ञान मिळावे म्हणून आम्ही वेळोवेळी विविध पूरक उपक्रम राबवत असतो. त्यातही दरवर्षी आपण आनंदनगरीचे आयोजन विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे म्हणून करतो. त्यामध्ये पहिल्या वर्षी आयोजन केले होते त्यावेळेस विद्यार्थ्यांनी 200 ते 300 रुपये नफा मिळत होता, परंतु आज 2 ते 2,500 रुपये नफा आपल्या आयोजित आनंदनगरीत पदार्थ विक्रून मिळत आहे. Aniruddha Bhardwaj, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.